जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर लोणी काळभोर कदम वाक वस्ती येथील पालखी तळ पूर्णपणे सज्ज झाला आहे. हवेलीच्या अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते यांनी स्वतः पालखी तळाची पाहणी करून सोयी सुविधांचा आढावा घेतला. ग्रामीण भागातील पहिला मुक्काम म्हणून 22 जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी कदम वाकवस्ती येथे थांबणार आहे. या पार्श्वभूमीवर लोणी काळभोर व कदम वाकवस्ती ग्रामपंचायती तसेच विविध शासकीय यंत्रणांकडून युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. महसूल, पोलीस, आरोग्य, महावितरण, गॅस एजन्सी आदी विभागांचे कर्मचारी सतत कार्यरत आहेत, अशी माहिती अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते यांनी दिली आहे. पालखी मुक्कामस्थळी मोठे तंबू उभारले जात असून पावसापासून वारकऱ्यांचे संरक्षण करण्यात येणार आहे. 24 तास मोफत वैद्यकीय सेवा, सीसीटीव्ही आणि ड्रोन कॅमेऱ्यांद्वारे सुरक्षा व्यवस्था, पिण्याचे शुद्ध पाणी, रुग्णवाहिका, फिरते शौचालय यांची पुरेशी व्यवस्था करण्यात आली आहे. तर दिशादर्शक फलकही ठिकठिकाणी लावण्यात येणार आहेत. लोणी काळभोरचे सरपंच भरत काळभोर यांनी सांगितले की वारकऱ्यांच्या सुविधांमध्ये कुठलीही कमतरता राहणार नाही, यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष नियोजन करण्यात आले आहे. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी सांगितले की अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 2 पोलीस उपायुक्त, 2 सहाय्यक पोलीस आयुक्त, 9 सहाय्यक निरीक्षक, 28 पोलीस उपनिरीक्षक आणि 281 पोलीस अंमलदार यांचा ताफा तैनात असणार आहे. वाहतूक व्यवस्थेसाठी स्वतंत्र पोलीस पथकेही कार्यरत आहेत. लोणी स्टेशन, पालखी तळ, थेऊर फाटा, कुंजीरवाडी या 4 ठिकाणी वॉच पॉइंट्स उभारण्यात आले असून अधिकाऱ्यांची प्रत्यक्ष उपस्थिती असणार आहे. या पाहणी दौऱ्यात अपर तहसीलदार तृप्ती कोलते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, सरपंच भरत काळभोर, माजी सरपंच चित्तरंजन गायकवाड, उपसरपंच नासिर पठाण, ग्रामपंचायत सदस्य अविनाश बडदे, नागेश काळभोर, तंटामुक्ती अध्यक्ष अभिजित बडदे, सोसायटी सदस्य रमेश भोसले, पोलीस पाटील दादा पाटील व तसेच प्रियंका भिसे, तसेच ग्रामसेवक अमोल गुळवे आदी उपस्थित होते. पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी लोणी काळभोर सज्ज असून यशस्वी आयोजनासाठी ग्रामस्थ, प्रशासन व पोलीस यंत्रणा एकत्रितपणे मेहनत घेत आहेत. लोणी काळभोरवरून पत्रकार सचिन सुंबे, पुणे.
या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या आगमनाची खूप चांगली तयारी प्रशासन आणि लोणी काळभोर कदमवाक वस्तीच्या ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने खूप चांगली झाली. आज आम्ही फायनल प्रशासनाच्या वतीनं मीटिंग घेतली आणि त्यावेळी जाणवलं की काल किंवा परवा दिवसभर पाऊस असूनही पालखी तळावर कुठेही चिखल झालेला नाही. ही खूप एक चांगलं प्रशासनाचं यश आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही कंट्रोल रूम केली आहे जी 24 तास चालू राहील. पोलीस डिपार्टमेंट, महसूल डिपार्टमेंट यांच्याकडून कंट्रोल रूम आहेत. आरोग्य विभागाच्या रुग्णवाहिका, पाण्याची सोय, दूषित पाणीचे ठिकाणी बंद करणे, वाहनतळ कुठे आहे ह्याच्यासाठीचे दिशादर्शक फलक, अशा सगळ्या गोष्टींची तयारी व्यवस्थित पार पडली आहे आणि सगळे आम्ही जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या स्वागतासाठी सज्ज आहोत.
लोणी काळभोर कदम वाकवस्ती पालखी तळाच्या ठिकाणी लोणी काळभोर ग्रामपंचायत आणि कदम वाकवस्ती ग्रामपंचायत संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी गेले 4 दिवस झाले पालखीची जय्यत तयारी सुरू आहे. त्यामध्ये शौचालयाची व्यवस्था असेल, शुद्ध पाण्याची व्यवस्था असेल, वारकऱ्यांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने दोन्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी गेल्या 4 दिवसापूर्वी पुणे शहराचे शिल्पी अमितेश कुमार, त्याचप्रमाणे उपविभागीय आयुक्त मानेसाहेब, अपर तहसीलदार तृप्ती कोलते, शिवसाहेब या ठिकाणी गजानन पाटील यांनी या ठिकाणी पालखी लोणी काळभोर कदम वाकवस्ती पालखी तळाला भेट देऊन अतिशय चांगल्या चाललेल्या कामाची पाहणी केलेली आहे आणि लोणी काळभोर ग्रामपंचायत आणि कदम वाकवस्ती ग्रामपंचायतच्या सर्व पदाधिकारी कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी पालखीची जय्यत अशी तयारी पूर्ण केलेली आहे आणि हा सोहळा आनंदात पार पाडण्यासाठी पूर्ण रात्रंदिवस कष्ट करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.